गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्मा घर सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज नेत्रतज्ञांमार्फत नेत्र तपासणी कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध खात्रीशीर विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्मा घर गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर श्रीगंधा नगरपालिकेच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे उद्या मतदान आहे अतिशय चांगला प्रकारचा प्रतिसाद या प्रचाराच्या गेली पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये श्रीगंधा शहरातील जयंतीने अतिशय चांगला प्रकारचा महाविकास आघाडीला प्रतिसाद दिला म्हणून प्रथमतः मी या श्रीगंधा शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे धन्यवाद देतो खरं तर आज ही अंतिम टप्प्यात निवडणूक आली माझ्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू या ठिकाणी केलेले आहेत जसे जसं महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद मिळत गेला तस त तस, तसा तसा भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल यांनी माझ्यावरती आरोप केला आरोप असा केला की पाच कोटी घेऊन बाबासाहेब भोसे यांनी पाठिंबावा भारतीय जनता पार्टीला कुणी दहा कोटी घेऊन बाबा भुसे यांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला अशा प्रकारच्या अफवा खऱ्या अर्थाने त्यांनी पसरायचं थे, काम केलं मला जनतेला एक विचारायचं त्यांचं जर भारतीय जनता पार्टीचं म्हणा किंवा शिवसेनेचं म्हणा वातावरण चांगलं जर असतं तर माझ्याबद्दल त्यांनी अफव उडायचं काही कारण नव्हतं खरं तर माझी आज तयारी या गावचं ग्रामदेव शेख मोहम्मद महाराज ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केले त्यांना माझं आव्हान आहे की येत्या गुरुवारी त्यांनी मंदिरात यावं मी तरी समाधीवर हात ठेवतो नाहीतर त्यांनी तरी मला ज्यांनी कोणी पैसे दिले असतील किंवा मी कुणाला पाडण्यासाठी उभं राहिलो त्यांनी तरी येऊन समाधीवर हात ठेवा एकदा या जनतेला कळू द्या खरं आणि खोटं गेली सात आठ वर्षं भारतीय जनता पार्टीचे अकरा नगरसेवक आणि शिवसेनेचे खऱ्या अर्थाने उमेदवार जे आज मतं मागत आहे त्यांनी आठ वर्ष नऊ वर्ष यांनी सगळे मिलीजुली करून या सगळ्याचं फार वाटूळ केलं भ्रष्टाचार केला त्या ठिकाणी त्या भ्रष्टाचाराचे मुद्दे अनेक वेळा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला त्याचं उत्तर मात्र या ठिकाणी शिवसेनेने आणि भारतीय जनता पार्टीने दिलं नाही म्हणून माझं आव्हान आहे पहिल्यांदा त्यांनी जनतेला खऱ्या अर्थाने आठ नऊ वर्ष काय काम केलं किती भ्रष्टाचार केला किती टक्केवारी घेतली या ठिकाणी उघड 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 कॉन्ट्रॅक्टरनी अठरा टक्के क टक्केवारी घेतली अशा प्रकारचे आर अशा प्रकारचं खऱ्या अर्थाने मीडिया व वरती दावडे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी मुलाखत दिली ह्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या तेव्हा मला निश्चितपणे विश्वास आहे की आता जनता खऱ्या अर्थाने यांच्या कुठल्याही गुलतापाला किंवा आमिषाला बळी पाडणार नाही त्यांनी दहा हजार मत वाटू द्या नाही तर पाच हजार मत वाटू द्या जनता पैसे घेतील परंतु त्यांना दडा शिकवण्यावर सा राहणार नाही त्यांना माहिती आहे हा पैसासुद्धा खऱ्या अर्थाने टक्केवारी मिळून आपलाच पैसा आपल्याला तो मिळतो आहे म्हणून त्यातसुद्धा जनता कमी करणार नाही अशा प्रकारचं मला या ठिकाणी वाटतं खरं तर या ठिकाणी शासनाचा जो प्र पैसा आला आणि तो पैसा वेगळ्या पद्धतीने खऱ्या अर्थाने या ठिकाणी खर्च करून त्या पैशाचा पा पैसा पाण्यात गेला हे जे द्र कामं जे त्यांनी केले नादुरुस्त झालेले आहेत ते दुरुस्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने या श्रीगंधा शहराची निवडणुकीत आम्ही उतरलो खरं तर श्रीगोंदा शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि या शहराला खऱ्या अर्थाने वेगळे वेगळी दिशा किंवा वेगळ्या पद्धतीने चेहरा मोरा बदलण्याची आमचे आमची मानसिकता या ठिकाणी आहे गेली चाळीस पन्नास वर्ष मी या श्रीगोंदा शहरात राहतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने उद्या जर लोकांनी आम्हाला या ठिकाणी जर सत्ता दिली तर या श्रीगोंदा शहराचा चेहरा मोरा निश्चितपणे या ठिकाणी बदलला जाईल मला जनतेला एक न मतदार बंधू बघिनी विनंती करायची आपण तर खऱ्या अर्थाने अध्यक्षपदासाठी माझ्या सुनबाई गौरी गणेश भाऊसाहेब यांना तर मतदान करणारच आहात परंतु माझी विनंती आहे जे एकटा अध्यक्ष येऊन उपयोग नाही अध्यक्षाबरोबर त्याला बहुमतसुद्धा मिळालं पाहिजेत म्हणून माझी विनंती आहे की महाविकास आघाडीने जे जे लोक उभे केलेत ते पंजावर असतील माशालीवर असतील तुतारीवर असतील या सगळ्या महाविकास आघाडीच्या पॅनलच्या लोकांना निवडून द्यावं बहुमत द्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारचं काम मनामध्ये जे आमच्या अपेक्षा आहेत की या सृगंधास याचं काय पालन कशा पद्धतीने करायचा तर तो करण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी सहकार्य करू अशा प्रकारची विनंती करतो म्हणून परत एकदा महाविकास आघाडीला अतिशय चांगल्या प्रकारचं साथ या श्रीगोंदा शहरातल्या जयंतीने केली म्हणून उद्या सुद्धा मतदानाच्या निमित्ताने महाविकास आघाडीला तुतारीला पंजाला आणि त्या ठिकाणी या ठिकाणी मसाला या ठिकाणी मतदान करावं अशा प्रकारचं मी सर्व मतदार बंधूला आवाहन करतो आणि महाविकास आघाडीला विजय मिळून द्यावा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साई कमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध कपाट शोकेस बेड ड्रेसिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेर मधील सायकमल फर्निचर सायकमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचर ला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्स समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर